अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील तिसरा सोमवार आणि सोमवारच्याच दिवशी आलेली आहे श्रावणातील पहिली पौर्णिमा. खरं तर पौर्णिमा तिथी आणि श्रावणी सोमवार अत्यंत दुर्मिळ योग एकाच दिवशी. आजचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजचा दिवस जो आहे तो <clears throat> आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती नष्ट करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमा तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. एक सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर सोबत कापरासोबत या काही वस्तू जळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर आज तुम्ही पौर्णिमा तिथीला आपल्या घरात या काही वस्तू जळलात किंवा या वस्तूंचा धूर केलात तर तुमच्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक शक्ती क्षणात नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये कुठल्याही वाईट बाधांचा, वाईट शक्तींचा वास असेल तर ह्या सर्व वाईट शक्तींचा नाश होईल आणि अगदी क्षणातच तुमच्या घराची जी बांध आहे ना ती खुली होईल. हा उपाय पौर्णिमा तिथीला जर तुम्ही म्हणजे आज जर तुम्ही रात्री केलात तर तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता संपून सकारात्मकता येईल. म्हणजे तुमच्या घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होईल आणि तुमच्या घराकडे लक्ष्मी प्रसन्न होईल. ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे ह्या सर्वच वस्तू लक्ष्मीप्रिय आहेत, ज्यामुळे तुम्ही ह्या वस्तूंचा धूर सुगंध तुमच्या घरात केला तर लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. बघा, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. कितीही काही झालं, आज दिवसभर जरी सेवा करायला भेटल्या नाही, खरं तर माझ्याने खूप कमी सेवा झाल्या, कारण सगळ्याच बहिणी ज्या आहेत त्या आपल्या माहेरी गेल्या असतील किंवा आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतील. दिवसभर काहीच नाही केलं तरी ठीक आहे, पण आज फक्त रात्री ही एक सेवा करा. या सेवेने तुम्हाला संपूर्ण पौर्णिमेच्या सेवांचं जे फळ आहे ते अगदी क्षणात मिळून जाईल. आता आपल्याला काय करायचंय, सगळ्यात पहिले एक छोटी मातीची पंटी किंवा एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे. समजा तुमच्या घरामध्ये एखादं असं भांडं असेल की ज्यात तुम्ही नेहमी कापूर जळता, पितळेचे वगैरे, ते भांडं घेतलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले या भांड्यामध्ये थोड्याशा अक्षदा म्हणजे थोडेसे तांदूळ घालायचे आहेत, ठीक आहे. यानंतर तुम्हाला याच्यावरती चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर ठेवल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये तूप आहे, कुठलंही तूप चालेल, गाईचं असेल, म्हशीचं असेल, कुठलंही तूप, तर तुम्ही तूप घाला. समजा तूप नसेल तुमच्या घरामध्ये, तुम्ही नाही घेतलं तरी ठीक आहे, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून तूप घाला, ठीक आहे. आता याच्यावरती आपल्याला दोन अख्खे तमालपत्र ठेवायचे. अख्खे पाना जे ज्याला आपण तेजपत्ता असं म्हणतो बघा, आपण भाजीमध्ये जी पानं खडा मसाला जो टाकतो त्यात जी अख्खी पानं असतात त्याला तमालपत्र किंवा तेजपत्ता तेजपत्ता असं म्हणतात. ही अख्खी तमालपत्र दोन तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचे. फक्त इतकंच करायचंय, जेव्हा ती तमालपत्र तुम्ही त्याच्यावरती ठेवाल तेव्हा त्या तमालपत्रावरती तुम्हाला त्या तमालपत्रावरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती लिहायची आहे. कर्जमुक्ती असेल, तांत्रिक बाधा नष्ट <coughs> करणं असेल, व्यवसाय असेल, नोकरी, <coughs> जी पण तुमची इच्छा असेल ती फक्त त्या तमालपत्रावरती तुम्हाला निळ्या रंगाच्या पेनाने लिहायची. दोनही तमालपत्रावरती इच्छा लिहायची आणि इच्छा लिहिलेलं हे जे पान आहे हे तुम्हाला त्याच्यावरती त्या कापराच्या वड्यांवरती दोन्ही पानं ठेवायची आहेत. यानंतर काय करायचं तर तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या व्यवस्थित ज्या लवंगा असतात ह्या सात लवंगा घ्यायच्या आहेत. यातील एक लवंग या तीन बोटांमध्ये घ्यायची, मनात एक इच्छा धरायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं. पौर्णिमा तिथी आहे, लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे, लक्ष्मीचं स्मरण करायचं. ओम ह्रीम क्लेम चामुंडाय विचे नवारण मंत्र म्हणा, ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणा. माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र असेल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि ही जी लवंग आहे ती त्या दिव्यावरती अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी लवंग अभिमंत्रित करून पुन्हा तुम्हाला त्या भांड्यामध्ये अर्पण करायची आहे. अशा सातीच्या साती लवंगा अभिमंत्रित करून एक एक करत तुम्हाला त्या भांड्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. पुन्हा वरती दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता पुन्हा हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि जसा कापूर पेटायला लागेल तसं तुम्हाला याच्यामध्ये सात वेळा एक चिमूटभर, एक चिमूटभर, एक चिमूटभर अशा सात चिमूटभर तुम्हाला काळ्या किंवा पिवळ्या मोहऱ्या घालायच्या आहेत. मोहरी तडका देण्यासाठी जी वापरतो ही काळी मोहरी घाला किंवा पिवळी असेल तर पिवळी घाला, कुठलीही चालेल, फक्त सात चिमूटभर तुम्हाला ती मोहरी घालायची आहे. आता या सगळ्या वस्तूंचा जसा धूर सुरू होईल हा धूर देवघरात, घरातील कुठल्याही कानाकोपऱ्यात नेऊ नका, मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाऊ नका, कुठेच नाही. फक्त आपल्या देवघराच्या समोर तुम्हाला हा धूर ठेवायचा आहे. तिथे दोनही हात जोडायचे आहेत, लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जोपर्यंत ह्या सर्व वस्तू जळत नाहीयेत, जळून अगदी त्याची विभूती होत नाहीये तोपर्यंत तिथेच बसायचं आहे. ठीक आहे. जेव्हा हे सगळं जळेल, जेव्हा या सगळ्या वस्तूंची पूर्ण राख होईल तेव्हा ही राख जी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर एखादं झाड असेल, शेत असेल तर तुम्ही तिथे जरी तुम्ही ही विभूती जी आहे ती टाकून दिली तरीही चालेल. बघा, या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मकता येईल. या उपायानंतर तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी खेचली जाईल, माता लक्ष्मी आकर्षित राहील, माता लक्ष्मी प्रसन्न राहील. आणि एकदा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न राहिली किंवा माता लक्ष्मी आकर्षित राहिली तर लक्षात ठेवा, आलेली लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. म्हणजे पैशांचे सर्व मार्ग जे आहेत ते खुले होत जातील. कुणी घेतलेला पैसा असेल तर तो पैसा तुमच्या मार्गी परत येईल. खूप मोठं कर्ज झालेलं असेल तर त्या कर्जातून मुक्तता होईल. आणि <clears throat> हा उपाय जो आहे हा उपाय तुमच्या जीवनातही सकारात्मकता आणेल. घरात वाटणारी भीती नष्ट होईल आणि तुमच्या मनामध्ये असणारी एखादी किती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होईल. ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत, लवंग असेल, मोहरी असेल किंवा मग त्याच्यामध्ये घातलेल्या तुम्ही कापराच्या वड्या असतील, तूप असेल, अक्षदा असतील किंवा तमालपत्र, ह्या सगळ्याच वस्तू लक्ष्मीप्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. जशा जशा ह्या वस्तू तुम्ही प्रज्वलित कराल तशा लक तशी लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल, लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आता समजा यातील काही वस्तू तुमच्याकडे नसतील तर जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या तरी घ्या आणि त्या वस्तू आवर्जून घरामध्ये जाळा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.